राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रस्ते, पूल आणि शासकीय इमारतींचं बांधकाम केलं जातं. सन 2022 नंतर महायुती सरकारच्या काळात या कामांना पुरेसा निधी मिळाल्यानं वर्षानुवर्षे रखडलेली कामं मार्गी लागली. 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटींचा निधी दिला आहे. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामे पुढीलप्रमाणे: पेठ तोरंगण हरसुल वाघेरा अंबोली त्र्यंबक घोटी रस्ता टप्पा 1.
ॲक्सिडेंट व्हायचे सगळे रस्त्याला जागजागे, आणि आता रस्ता झाल्यामुळे ॲम्ब्युलन्सही वेळेवर येते, बस पण संध्याकाळी सकाळी चालू झाली, तर सगळा व्यवस्थित म्हणजे वेळेवर काम होतं. आता सगळे म्हणजे शाळेतल्या मुलांना पहिले अडचण यायचे, आता शाळेची मुलं एकदम टायमावर जाते. शेतकऱ्यांचे आता रोपं काही वाहायचे तेही ट्रॅक्टर बिक्टर चालू झाले का मग ट्रॅक्टर वेळेवर जाते. पहिले पाण्या पावसाचे खड्डे काही तर मग रोपं घरी पडून राहायचे, मग काही पाणी उघडल्यावर मग हळूहळू टाईम व्हायचा करायला.
पेठ तोरंगण हरसुल वाघेरा अंबोली त्र्यंबक घोटी रस्ता टप्पा 2.
आमच्याकडचा रस्ता खूपच खराब होता. मी स्वतः काळी पिवळी चालवतो इकडं. रस्त्याची परिस्थिती खूपच खराब होती. आता जो रस्ता झालाय तो खूपच चांगला झाला. समजा डिलिव्हरी पेशंट वगैरे काही असले तर रस्त्यात पण प्रॉब्लेम यायचा, त्यांचा खूपच प्रॉब्लेम यायचा आणि ॲक्सिडेंटचे प्रमाण पण खूप होते. आणि आता रस्ता झाल्यामुळं ॲक्सिडेंट पण कमी झाले आणि जाई यायचं साधन पण एकदम सुरळीत झाले. बस पण वेळेवरती आहे, काळ्या पिवळ्या प्रायव्हेट गाड्या सगळ्या गाड्या व्यवस्थित चालतात.
हा राज्यमार्ग दर्जाचा रस्ता असून या रस्त्यावर अवजड वाहतूक आणि प्रवासी वाहने मोठ्या प्रमाणावर असतात. रस्त्याचे काम केल्यामुळे ही वाहतूक सुरक्षित आणि जलद झाली आहे. या रस्त्यामुळे नागरिकांना तालुका मुख्यालयास जाणे सोयीचे झाले आहे. बारी ते घोटी सिन्नर रस्ता आशियाई विकास बँक प्रकल्पाअंतर्गत या रस्त्याचे काम करण्यात येत आहे. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गाला जोडणारा हा रस्ता असल्यामुळे पर्यटन, व्यापार, शेतमाल वाहतूक यासाठी अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे.
पण हा रस्ता आता झाल्यानंतर जवळजवळ 10 ते 15 वर्षे आता या रस्त्याला भीती नाही लोकांना जायला यायला. पूर्वी रस्ता खराब झाल्यामुळे जवळजवळ 4 का 5 वर्षे पर्यटक येत नव्हते या रस्त्यांना, गाड्याच बंद होत्या. तर आता पर्यटक वाढले, लोकांचे जे रस्त्याच्या मेराला गावं आहेत त्यांची रोजीरोटी चालू झाली, त्यांना कामधंदे मिळाले. शेतकऱ्यांचंही बी काम आहे ना आता एकदम व्यवस्थित झाले. बैलगाडी म्हणा, ट्रॅक्टर म्हणा, आपट धोपट नाही. किंवा धान्य आणताना खताच्या भाताच्या गोण्या फुटायच्या, त्या गोण्या आता पडती नाही, फुटती नाही.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली झालेल्या या कामांमुळे इगतपुरी मतदारसंघाच्या विकासाला गती मिळणार आहे.